नमस्कार मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमी जवळ आलेले आहे. तर आज आपण बनवलेले आहेत जन्माष्टमीच्या दिवशी प्रसादासाठी बनवले जाणारे गोविंद लाडू. हे लाडू बनवण्यासाठी इथे मी पाव किलो पोहे घेतलेत. इथे हे पोहे जे आपले कांदा पोहे करण्यासाठी जे आपण पोहे वापरतो ते साधेच पोहे आहेत, जाड पोहेच आहेत. तर इथे मी गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं चांगले याला परतून घ्यायचं. असे कुरकुरीत होईपर्यंत हे पोहे जवळजवळ दोन ते तीन मिनटं चांगले मी परतून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे. तुपामध्ये इथे पन्नास ग्रॅम शेंगदाणे आहेत हे, तर ते चांगले या तुपामध्ये मी भाजून घेते, परतून घेते क्रिस्पीपणा वाढण्यासाठी त्याचा. त्याच्यानंतर इथे मी डा दा दालिया घेतलेला आहे, ते सुद्धा इथे मी या तुपामध्ये चांगलं खरपूस होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत परतून घेतले. ड्रायफ्रूट्स घेतलेत, बदाम आणि काजू, ते सुद्धा या अर्ध्या चमचा जर तूप टाकलं होतं त्याच्यामध्येच हे सगळं मी परतून घेतलं आहे. सुकं खोबरं घेतले छोटी छोटं बाऊल, तर ते सुद्धा या याच्यामध्ये मी परतून घेतलं तुपामध्ये. अर्धा चमचा तूप वापरलेलं आहे ते मी. तर हे सगळं व्यवस्थित क्र भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये पहिले पोहे जाडसर वाटून घेतले. त्याच्यानंतर हे सगळं ड्रायफ्रूट्स, शेंगदाणे, दालिया जे होतं ते बा बारीक वाटून घेतले. इथे एक बाऊल मी गूळ घेतला आणि त्याच्यामध्ये एक छोटी वाटी मी इथे खजूर घेतलेला आहे. तर ते हे सगळं एकत्र वाटून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं एकत्र वाटून घेते. तर हे बघा, हे सगळं एकत्र वाटून घेतलं. त्याच्यानंतर जे आपण शेंगदाणे, दालिया किंवा ड्रायफ्रूट्स घालून जी पा वा बारीक करून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालून एकत्र परत एकदा मी मिक्सरमध्ये फिरून घेते, जेणेकरून आपल्याला हे सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. त्याच्यासाठी हे मी सगळं एकत्र परत मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये जे बा पोह्याचं पा पावडर करून घेतली होती ते टाकलं आहे आणि हे सगळं असं मिक्सरण मिश्रण एकत्र केलं आहे. आणि हे बघा, इथे मी हे लाडू वळून घेतलेत. आपले लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा.